आमच्या गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यात सावंगी आणि गांधीनगर या दोन गावांच्या मधातल्या टेकडीवर एक छोटेसे शिवमंदिर आहे. छोट्या टेकडीच्या प्रकृतीच्या कुशीत वसलेले हे मंदिर आज आपण पाहूया. टेकडी जरी छोटी असली तरी त्यावरील जंगल दाट आहे. पायथ्याशी एक मोठे त्रिशूळ, शिवलिंग आणि नंदीची मूर्ती आहे.
Creator, the drum beat speaks.
आणि तिथूनच वरील मंदिराकडे जाण्याच्या पायऱ्या आहेत. टेकडी छोटी असल्यामुळे दहा पंधरा मिनिटातच आपण मंदिराजवळ पोचतो. शिवमंदिर छोटंसं पण टेकडीवरील झाडांनी लपलेलं असल्यामुळे भारी दिसते. मंदिरात भाविकांसाठी टिनाचे पत्रे टाकून छायेची व्यवस्था केली आहे. हिरव्यागार झाडांनी वेढलेल्या टेकडीवरचे हे मंदिर चारही बाजूने निसर्ग, पण समोर टिनाने झाकलेले असल्यामुळे थोडं अजब वाटते. मंदिर खोलून दिसायला पाहिजे. असो, मंदिरात शंकराची मूर्ती आहे. मूर्तीसमोर छोटे शिवलिंग, एक कलश आणि वर दुर्गा मातेची फोटो.
Om Namah Shivaya, the world repeats destroyer, creator, the
असा मंदिराचा गाभारा आहे. आमच्या देसाईगंज तालुक्यातील हे एकमेव टेकडीवरील शिवमंदिर आहे. तर मग कधी भेट देत आहे?